नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे ध्येय आपल्या स्वप्नांकडे या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. जर तुम्ही dept psi ची तयारी करत असाल तर आपण आज या भागामध्ये माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार या कलमांचा अभ्यास करणार आहोत. या कायद्याची अंमलबजावणी सतरा दहा दोन हजार रोजी झाली. कायद्याचा उद्देश: एक. दस्तऐवज शासकीय एजन्सीकडे इलेक्ट्रॉनिक रीतीने फाईल करणे सोपे व्हावे यासाठी इलेक्ट्रॉनिक आधार सामग्रीची आपापसात देवाणघेवाण करणे. दोन. माहिती निर्माण करणे, पारेषित करणे आणि साठवणे यासाठी पारंपरिक कागदोपत्री दस्तऐवजांच्या व्यतिरिक्त संगणकाचा वापर करणे. तीन. देशात ई कॉमर्स सोयीचा विकास करणे. चार. सायबर पद्धतीने किंवा इंटरनेटद्वारे किंवा ऑनलाईन संगणकाद्वारे होणाऱ्या गुन्ह्यांवर नियंत्रण मिळवणे तसेच त्यांना प्रतिबंध करणे. पाच. संगणक मार्गातून होणारे सायबर गुन्हे उघडकीस आणून दोषीवर कारवाई करणे. कलम दोन व्याख्या. कलम दोन अ प्रवेश. कलम दोन ब प्रेषिती म्हणजे ॲड्रेसी. कलम दोन क अभिनिर्णयकारी अधिकारी कलम शेहेचाळीस प्रमाणे. कलम दोन ड इलेक्ट्रॉनिक सही सिग्नेचर करणे. कलम दोन ई सुमिचित सरकार संविधान सातवी सूची. कलम दोन फ ॲसिमेट्रिक क्रिप्टोसिस्टीम. कलम दोन ग प्रमाणन अधिकारी कलम चोवीस प्रमाणे. कलम दोन ह प्रमाणन पद्धती विवरणपत्र. कलम दोन ह अ संदेशवहन साधन. कलम दोन आय संगणक. कलम दोन जे संगणक जाळे. कलम दोन के संगणक साधनसामग्री. कलम दोन ल संगणक यंत्रणा. कलम दोन म नियंत्रक कलम सतरा एक प्रमाणे. कलम दोन न सायबर अपील न्यायाधिकरण कलम अठ्ठेचाळीस एक प्रमाणे. कलम दोन न अ सायबर कॅफे. कलम दोन न ब सायबर पर सुरक्षा. कलम दोन ओ आधार सामग्री. कलम दोन प डिजिटल सही. कलम दोन क्यू डिजिटल सही प्रमाणपत्र कलम पस्तीस चार प्रमाणे. कलम दोन र इलेक्ट्रॉनिक स्वरूपात. कलम दोन स इलेक्ट्रॉनिक गॅझेट किंवा राजपत्र. कलम दोन ट इलेक्ट्रॉनिक अभिलेख. कलम दोन ट अ इलेक्ट्रॉनिक सही दुसरी अनुसूची. कलम दोन ट ब इलेक्ट्रॉनिक सही प्रमाणपत्र. कलम दोन यू कार्य. कलम दोन यू अ भारतीय संगणक आपत्ती निवारण पथक कलम सत्तर अ प्रमाणे. कलम दोन व्ही माहिती. कलम दोन डब्ल्यू मध्यस्थ म्हणजे इंटरमिडियरी. कलम दोन एक्स की पेअर चावीची जोडी. कलम दोन वाय कायदा अनुच्छेद दोनशे चाळीस किंवा दो तीनशे सत्तावन्न प्रमाणे. कलम दोन झेड अनुज्ञप्ती लायसन्स. कलम दोन झेड ए मूळ प्रवर्तक ओरिजिनेटर. कलम दोन झेड ब विहित. कलम दोन झेड क खाजगी चावी प्रायव्हेट की. कलम दोन झेड ड सार्वजनिक चावी पब्लिक की. कलम दोन झेड ई सुरक्षा कार्यपद्धती कलम सोळाप्रमाणे. कलम दोन झेड ग अभिदाता सबस्क्रायबर.
कलम दोन झेड ह पडताळणी. कलम तीन इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. कलम त्रेचाळीस संगणक संगणक यंत्रणा इत्यादीला नुकसान पोहोचण्याबद्दल शिक्षा व नुकसान भरपाई. शिक्षा, जो कोणी या कलमात नमूद केलेल्या वरील कोणत्याही प्रकारचे कृत्य करेल ती व्यक्ती नुकसानीस बाधक ठरेल व नुकसान भरपाई देण्यास पात्र ठरेल. कलम पासष्ट संगणक साधन मार्गात दस्तऐवजामध्ये छेडछाड किंवा ढवळाढवळ करणे, त्याबद्दल शिक्षा तीन वर्ष कैद किंवा दोन लाख रुपये द्रव्यदंड किंवा दोन्ही. कलम सहासष्ट संगणकाशी संबंधित असलेले अपराध कलम त्रेचाळीसमधील अपराध अप्रामाणिकपणे केले तर शिक्षा दोन वर्ष कैद किंवा पाच लाख रुपये द्रव्यदंड किंवा दोन्ही. कलम सहासष्ट ब चोरलेली संगणक संसाधने किंवा संदेशवहन साधने अप्रामाणिकपणे मिळवल्याबद्दल शिक्षा. शिक्षा तीन वर्ष कैद किंवा एक लाख रुपये द्रव्यदंड किंवा दोन्ही. कलम सहासष्ट क ओळखदर्शक गोष्टींची चोरी केल्याबद्दल शिक्षा, इलेक्ट्रॉनिक सही किंवा पासवर्ड, शिक्षा तीन वर्ष कैद किंवा एक लाख रुपये द्रव्यदंड. कलम सहासष्ट ड संगणक साधन मार्गाचा वापर करून त्याद्वारे तोतेगिरी करून फसवणूक केल्याबद्दल शिक्षा तीन वर्ष कैद किंवा एक लाख रुपये द्रव्यदंड. कलम सहासष्ट ई खाजगीपणाचे उल्लंघन केल्याबद्दल शिक्षा, पर्सनल फोटो वगैरे, क शिक्षा तीन वर्ष कैद, दोन लाख रुपये द्रव्यदंड किंवा दोन्ही. कलम सहासष्ट फ सायबर दहशतवादासाठी शिक्षा. शिक्षा आजीवन कारावासाच्या मर्यादेपर्यंत असू शकेल इतक्या कारावासाच्या शिक्षेस पात्र असेल. कलम सदुसष्ट अश्लील मजकूर इलेक्ट्रॉनिक स्वरूपात प्रसिद्ध करणे, त्याबद्दल शिक्षा पहिला अपराध तीन वर्ष कैद किंवा पाच लाख रुपये दंड किंवा दोन्ही. दुसरा अपराध पाच वर्ष कैद किंवा दहा लाख रुपये दंड किंवा दोन्ही. कलम अठ्ठेचाळीस अपराधांचा तपास करण्याचा अधिकार पोलीस निरीक्षकपेक्षा कमी दर्जा नसलेला अधिकारी. कलम ऐंशी पोलीस अधिकारी आणि इतर अधिकारी यांचा प्रवेश करणे किंवा झडती घेणे इत्यादी बाब या बाबतीतला अधिकार पोलीस निरीक्षकपेक्षा कमी दर्जा नसलेला अधिकारी. कलम पंच्याऐंशी कंपन्यांनी केलेले अपराध.